नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत आधुनिक भारताचा इतिहास हे रंजन कोळंबे सरांचं अत्यंत लोकप्रिय पुस्तक. ही पुस्तकं राज्यसेवा पूर्व परीक्षा व मुख्य परीक्षा, कंबाईंड परीक्षा आणि जवळजवळ सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त आहे. चला तर या पुस्तकाचं नेमकं काय खास आहे आणि अभ्यास करताना ते तुमचं वन स्टॉप सोल्युशन कसं ठरणार ते सविस्तर पाहूया. सर्वात आधी एक गोष्ट सांगतो, या पुस्तकाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे कालानुसार मांडणी या पुस्तकाची केलेली आहे. म्हणजे इतिहासातील घटना जशा घडल्या तशा क्रमाने दिलेल्या आहेत. त्यामुळे विषय लक्षात ठेवायला आणि पुनरावलोकन करायला फार सोपं जातं. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या भारतात प्रवेश आणि त्यांचे व्यापारी उद्दिष्ट कोळंबे सरांनी यात अगदी सुरुवातीपासून सांगितलं आहे. कंपनी कशी आली, कशी राज्यकर्त्यांनी बनवली आणि भारतीय राज्यांची स्थिती काय होती. दुसऱ्या प्रकरणात प्लासी आणि बक्सरच्या लढाया, ज्या भारतातील भवितव्यासाठी टर्निंग पॉइंट ठरल्या. यात नुसती माहिती नाही, तर त्यात मागचं राजकारण आणि परिणाम सुद्धा खूप स्पष्ट सांगितलेलं आहे. तिसऱ्या प्रकरणामध्ये भारतातील सामाजिक आणि धार्मिक सुधारणा चळवळी, राजा राममोहन राय, ईश्वरचंद्र विद्यासागर, फुले दाम्पत्य, दयानंद सरस्वती अशा समाजसुधारकांच्या चळवळींचं सारांश रूपाने पण प्रभावी वर्णन दिलेलं आहे. स्पर्धा परीक्षांसाठी या भागातून खूप भरपूर प्रश्न येतात. चौथ्या प्रकरणात 1857चा उठाव, कोळंबे सरांनी या बंडाचं कारण, स्वरूप आणि परिणाम अगदी चित्रमय पद्धतीने दिलाय. विद्यार्थ्यांना राष्ट्रीय चेतना या संकल्पनेचा उगम समजून घ्यायचा आहे. हे प्रकरण फार उपयोगी आहे. पाचव्या प्रकरणात भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना आणि स्वातंत्र्य लढ्याचा प्रवास, गांधी सगळ्या टप्प्यांचं सविस्तर पण सहज वर्णन केलेलं आहे. महात्मा गांधींच्या चळवळी, असहकार, सविनय कायदेभंग, भारत छोडो हे सगळं एकदम समजलं असं लिहिलेलं आहे, समजेल असं लिहिलेलं आहे. सहाव्या प्रकरणात स्वातंत्र्यानंतरचा भारत, संविधान, राज्यांची पुनर्रचना आणि आधुनिक राष्ट्रीय निर्मितीवर सुद्धा झळक टाकलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रत्येक प्रकरणाच्या शेवटी लघु प्रश्न उत्तरे, MCQs आणि रिव्हिजन पॉइंट्स दिलेले आहेत. म्हणजे एकदम परीक्षाभिमुख स्वरूपाची मांडणी केलेली आहे. थोडक्यात तुम्ही जर राज्यसेवा, PSI, combined, MPSC आणि इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर हे पुस्तक Modern Indian History साठी एकत्र ठिकाणाचं समाधान, वन स्टॉप सोल्युशन आहे. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल. तर मंडळी, हे पुस्तक होतं आधुनिक भारताचा इतिहास, रंजन कोळंबे सरांचं पुस्तक. याचं छोटं पण पॉवरफुल सारांश. पण तुम्हाला असं आणखीन पुस्तकाचं सारांश आणि परीक्षा भूमिक विश्लेषण हवं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा पुढे कोणत्या पुस्तकांचा सारांश पाहायचा आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.